असं आहे, आम्ही दोंडाच्या पुढे तर येऊन गेलो म्हणून आमची गाडी एक पंक्चर झाली, अर्ध्या रस्त्यातच पंक्चर झाली आमची गाडी.
हॅलो, नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर कालचा व्लॉग तुम्ही पाहिला असणारच आहे, हळदीचा व्लॉग होता. तर रात्री 12ला घरी आल्यानंतर सकाळी पुन्हा पहाटे लवकर उठून तयारी वगैरे झाल्यानंतर आम्ही पुन्हा चाललो आहोत नवरदेवाच्या घरी, कारण की तिकडे सगळ्या गाड्या वगैरे येणार होत्या आणि त्याच गाड्यांमधनं आम्हाला जायचं होतं. तर आजचा व्लॉगही कंटिन्यू पहा, खूप छान असा व्लॉग आहे.
करू माझ्या मुलांची.
नाही, मी घेऊन
नाही बाई, ड्रेस खराब शरा ड्रेस आहे ना असाच आहे यांच्या बी.
बस बसवायचं तरी गाडीमध्ये उतरायचंय.
लय त्याला घेतले ना, त्याला घेतले आम्ही.
आत्यान त्या का?
थैल्या घेतले तुम्ही नाही गेला मेकअपला का बरं?
नाही, आम्ही इकडे आहेत अजून घरात.
आपला साधी बोला चांगलं बाई. हा बाई.
रात्री पण लावली होती त्यांनी हळद.
हा, मुलांनी लावली होती ना माय.
मुलांनी
मुलांनी लावली ती.
तुम्ही काय काय बाकी नाही बरं.
आई यांनी काय केलं दादा? हा, असं लागेल तर नवरदेवाले.
अरे नाही ना, बहिणीच असतात.
त्यांनी मुलांना घेऊन घेतलं होतं. म्हणजे तुम्ही लाई द्या म्हणे मला.
मी कुठं काय बोललो?
हा.
नाही बोललो कोणाला काय.
आणि बसून गेलो तो बाहेर मग.
लवकर.
काढायचं.
नको ना ग.
मोठी दांडी तर तोडती बघ.
म्हणू येते.
मोठी दांडी तोडो. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कालचा हळदीचा व्हिडिओ पाहिला असेलच. तर आत्ता आमचे झाले आहेत तयार आणि वाजलेत आता 8 आणि आता आम्ही निघालो आहोत लग्नाला, नंदुरबार तर धुळे. तर 2-2.5 तासांचा प्रवास आहे आणि सगळ्या गाड्या वगैरे आल्या आहेत इकडे आमच्या तयार. इकडे पुढे बसले आणि सर्व गाड्या ज्या आहेत ना त्या आल्या आहेत.
बाकी पुढे
बाकी ट्रॅव्हल्स पुढे नवरदेवाची गाडी पण बाकी आहे.
तर इकडे 2-2.5 तासांचा रस्ता आहे, पण मग सगळ्यांनीच आम्ही घरूनच तयारी जी ना ती करून घेतलेली आहे.
शिव बघ.
शिव
शिव हे बघ. दोन शिवडी.
मामाच्या लग्नाला चला आता. तर इथपर्यंतचा व्हिडिओ जो आहे तो पाहिला आहेच. पुढचं जे आहे ते मागे आपण आहे ना मग. अरे छान आहे मागे उलट, आणि सगळे आपण एकाच गाडीत राहू. सोनी नवरदेवासोबत येईल. असं असतं काय करू.
तुझ्या मोबाईलमध्ये व्हिडिओ आहे ना, ते व्हिडिओ दाखव ना मला. एक व्हिडिओ बघू दे ना.
एक मिनिट सांग.
तो काय मामीच्या बहिणी बसल्या ना.
झालं असं आहे, आम्ही दोंडाच्या पुढे तर येऊन गेलो. ब्लॉग ब्लॉग हा पंचर पडलाय. नाही कोणाच्या गाडीत पंचर आहे पण सारिका वहिनी त्याच्यात, सारिका वहिनी त्याच्यामध्ये, म्हणून
गाडीमध्ये मेकअप चालू करून दिला होता ना, म्हणून गाडी
म्हणून म्हणून आमची गाडी एक पंचर झाली, अर्ध्या रस्त्यातच पंचर झाली आमची गाडी. कोण मम्मी ना ही बाई, ह्या बाईचा जास्त, हा ही बाईचा मेकअप जास्त होता म्हणून गाडी पंचर झालेली.
माझी भाऊजाई बसली होती.
ही बाईचा मेकअप जास्त होता म्हणून, जास्त वजन होऊन गेलं म्हणून, आहे की नाही? गाडी बरोबर पंचर झालेली म्हणूनच, एक म्हणूनच म्हणूनच आम्ही पा एकदम हलका मेकअप करून आलोय म्हणून आमचं काहीच नाही झालं.
बघायला आली होती का बरं घरी?
किती थर लावलाय मम्मीने?
नाही, ही माझी मोठी पोरगी.
किती थर लावलाय?
आणि फायनली पोचलो आहोत लग्नाच्या ठिकाणी. सर्वच गाड्या ज्या होत्या ना त्या सोबतच आलेल्या होत्या, म्हणजे सगळंच वऱ्हाड जे आहे ना सोबतच आलेलं आणि नवरदेवसुद्धा. आणि तयाऱ्या घरूनच करून आलेलो होतो, त्यामुळे आम्हाला तयारीला जास्त वेळ देता आलाच नव्हता. आणि तसंच आम्ही नवरदेवासोबत, म्हणजे नवरदेव तर आधी चालला गेलेला, त्यानंतर आम्ही त्याच्या आपण म्हणतो ना पार असतो किंवा नवरदेव मंदिरात जातो, तर त्या ठिकाणीच आम्ही डायरेक्टली गेलेलो होतो, त्यामुळे वेळही वाचला.
माझा आणि माझ्या फ्रेंड. बाकीचा डिलीट करून द्या.
तर या ठिकाणी नवरदेव जो आहे तो छान असा तयार झालेला आहे. थोडा उशीर तर झालेला होताच आणि बाहेर छान अशी बग्गी पण आलेली होती आणि DJ वगैरेचा आवाज आहे, गाणे आहेत, त्यामुळे मी बराच असा आवाज जो आहे तो रिअल तो म्यूट केलेला आहे, कॉपीराईट येऊ नये म्हणून. तर या ठिकाणी सगळी तयारी झाल्यानंतर आम्ही निघालेलो होतो, कारण की वरात आहे आणि ऊन होतं आणि धुळं म्हटलं म्हणजे धुळ्यात प्रचंड ऊन हे आहेच. आणि थोडं पुढे गेल्यानंतर नवरीची एंट्री झालेली आहे आणि नवरदेव नवरी हे दोघंजण बग्गीतनं आलेले होते. आणि ऊन असल्याने ना की कोणी नाचलं पण नव्हतं वरातीमध्ये. डायरेक्टली जिथे लग्न होतं त्या ठिकाणी झालेले, कारण की आधीच ऑलरेडी खूप असा उशीर झालेला होता. तर लग्न वगैरे छान असं झालेलं आहे, आमचे जेवण वगैरे पण झालेली होती. आणि उद्याचा जो ब्लॉग आहे हा ब्लॉग कंटिन्यू झालेला नाही आहे, याचा अजून एक भाग येणार आहे, तर तो खूप छान आहे, तुम्हाला नक्की आवडेल. तर नक्की उद्याचा भाग आहे पहा आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट्स नक्की करा.